सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलवरती, या विचारपीठावरती आपणा सर्वांचं प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या मातीला काळिंबा फासणारी घटना एक मसाजोग बीडमध्ये घडलेली आहे. त्या ठिकाणचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची क्रूरपणे हत्या काही राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. या खुनाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्राच्या मातीचे भूमिपुत्र सुरेश अण्णा धस यांनी प्रचंड मेहनत घेतली. त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा सहर्ष असं स्वागत करतो. साम राजकीय असतील, सामाजिक असतील, जे जे कार्यकर्ते असतील, अंजनी ताई जमानिया असतील सामाजिक कार्यकर्त्या, आपले जितेंद्र आव्हाड साहेब असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांनी जी भूमिका आज तागायत बजावली त्यांचं सुद्धा आज सहर्ष असं स्वागत करतो. याचं कारण असं आहे, जो या घटनेचा मास्टर माइंड होता वाल्मिक अण्णा कराड आणि त्या आकाचा आका धनंजय मुंडे, आज या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून मंत्रीपदाचा राजीनामा देण्यासाठी भाग पडलेला आहे. बांधवांनो, घटना अगदी छोटीशी अशी घटना होती. एका पवनचक्रीच्या चक्कीच्या वादातून एका वॉचमॅनला झालेली मारहाण, म्हणजे आमचा दलित बांधवाला केलेली मारहाण, त्याला सोडवण्यासाठी गेलेले संतोष अण्णा देशमुख आणि त्याच्यातून ती ठिणगी पडून त्या ठिणगीची आग कधी भडकली हे कुणाला समजले नाही. परंतु विषय खूप छोटा होता, सामंजस्याने मिटला असता. पण या घटनेची खुन्नस ठेवून संतोष अण्णा देशमुख यांची काही हरामखोरांनी किडनॅपिंग केली आणि या किडनॅपिंगमध्ये त्यांची निर्घृण अशी हत्या केली आणि त्यांच्या देहाचे सुद्धा विटंबन केले. हे ज्या वेळेस चार्जशीटमधून फोटो बाहेर आले, त्याचे फुटेज बाहेर आले, त्याचे व्हिडिओ बाहेर आले आणि प्रचंड संतापाची लाट या घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये आज पाहायला मिळून येते.
माणसाच्या मानवतेला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि या घटनेला वाचा फोडण्यासाठी खास करून हा व्हिडिओ आज आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून करावा लागतोय. मानव बांधवांनो, विनंती एकच आहे, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे म्हणून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, हे प्रकरण दिसतं तसं सोपं बिलकुल नाही. याचं गांभीरता याची गंभीरता आपण समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, विषय खूप छोटा परंतु याची व्याप्ती खूप मोठी आहे. प्रकरण फक्त आपल्यापर्यंत घडलेलं नाही, प्रकरण आपलं घडलं नाही, आपल्या घरात घडलेलं नाही, म्हणून त्याची गंभीरतेने दखल आपण घेत नाही. म्हणतात ना, स्वतःचा ते बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट. शिवाजी जन्मावा तर दुसऱ्याच्या घरात, कारण त्याला त्याच्या यातना भोगाव्या लागतात. राम जन्मावा तो दुसऱ्याच्या घरात, कारण त्याला वनवास भोगावा लागला तर त्याचा त्यांनी भोगला पाहिजे. म्हणून या घटनेची सोयरीसूतक आपल्याला नाही, त्याची गंभीरता आपल्याला नाही, म्हणून त्याची दाहकता आपल्याला समजून येत नाही. पण याच घटनेची गंभीरता समजून सांगण्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. या घटनेला कोण कोण कशा पद्धतीने जबाबदार झालं, ही घटनाक्रम कशा पद्धतीने घडला गेला हे तुम्हाला माहिती असताना सुद्धा पुन्हा एकदा याची उजळणी खास करून मी आज या विचारपीठावरती करण्याचा प्रयत्न करणार आहे. बांधवांनो, या विषयाची दाहकता समजून घेतली पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे अशी भूमिका आपली या ठिकाणी असणार आहे. आपण जे मांडणी करतो ती जाती विरहित करतो. आपण कुठल्याही जातीपातीचं राजकारण आपल्या विचारपीठावर करत नाही, कारण आपण शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांची विचारधारा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सतत मांडण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून त्यांचेच विचार आपण डोक्यात घेऊन या ठिकाणी आपण बोलत असतो. म्हणून विनंती आहे की या घटनेशी कुठल्याही जातीचा कसल्याही पद्धतीचा संबंध कुणीही जोडू नये. बांधवांनो, ही जी घटना घडली ही घटना मला वाटतंय नऊ तारखेला घडलेली आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. सुदर्शन घुले यातला मुख्य आरोपी आहे आणि दुसरे बाकीचे कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, विष्णू चाटे या गुन्ह्यातील हे सराईत सह आरोपी आहेत, ज्यांनी ही संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली. आणि यांचा करता करविता धनी या पडद्यामागला मास्टर माइंड कोण आहे तर वाल्मिक अण्णा कराड आहे. या कराड ह्या घटनेचा खरा सूत्रधार आहे, म्हणून यांना सह आरोपी केलेले तीनशे दोनचे हे आरोपी आहेत.
आज ज्यावेळेस चार्जशीट दाखल झालं, एस पी त्या ठिकाणचे एस पी बसवराज तेली या गुन्ह्याची ते खरे आयोग आहेत, ते गुन्ह्याची पडताळणी करतात आणि त्यांनी चार्जशीट दाखल केलं. आणि या चार्जशीट म्हणून जे मित्रांनो फुटेज बाहेर आलेलं आहे, फोटो बाहेर आलेले आहेत, ते मनाला यातना देणारे, मन हेलवणारे आहेत. म्हणून अशा घटनेचं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा घटना वारंवार या महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थानं या घटनेला जबाबदार धरून, या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे आकांचा आका आकाचा बोका यांनी तात्काळ राजीनामा देणं गरजेचं होतं. परंतु राजकीय वरद हस्त असल्यामुळे आणि अजित पवारांचा तो चेला असल्यामुळे, निकटवर्ती असल्यामुळे, त्याचं काहीतरी गुपित अजितदादा पवारचं धनंजय मुंडेला माहिती असल्यामुळे आज तागायत त्याचा राजीनामा घेतला जात नव्हता. पण आज कुठंतरी देर आहे दुरुस्त आहे, एका कपटी वामनाला आज बुद्धीला कुठंतरी चालना मिळाली आणि कपटी वामनाने आज काय केलेलं आहे, त्या कसला पुत्र म्हणतात त्याला, त्यांनी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलेला. अनाजी पंतांनी अनाजी पंतांनी काय केलेलं आहे, धनंजय मुंडेचा राजीनामा आज स्वीकारलेला आहे. तरी सुद्धा धनंजय मुंडे काय म्हणतात मित्रांनो, की आरोग्याच्या दृष्टीने, कुठल्या तरी आजाराच्या दृष्टीने मी काय केलेलं आहे, मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. धनंजय मुंडे आजही त्याची नैतिक जबाबदारी स्वीकार स्वीकारायला तयार नाहीत. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की हा जो वाल्मिक कराड आहे हा कुणाचा चेला आहे, कुणाच्या सांगण्यावरून या वाल्मिक कराडनं त्या बीडच्या मातीमध्ये असंख्य खून केलेले आहेत, ते मुर्दे असंख्य त्या ठिकाणी गाडलेले आहेत. ती कुठंतरी रेती चाळली ना, ती राख जर उकरली ना, तर असंख्य सांगाडे तुम्हाला त्या बीडच्या मस्सा जो त्या बीडच्या मातीमध्ये तुम्हाला पाहायला मिळून येतील. मसाजोगची घटना का घडली मित्रांनो, की पुन्हा कुणी वरती डोकं काढू नये, कुठेही पुन्हा मराठा जागृत होऊ नये, आम्ही कसे श्रेष्ठ आहे, आमची कुठपर्यंत ताकद आहे, आमची काय मजल आहे, आमचा आकाचा बोका कसा राजकारणात आहे, आम्हाला कसा मंत्रींचा वरद हसतंय, प्रशासन कसं आमच्या दावणीला बांधलेलं आहे, हे समजून धनंजय मुंडे यांनी या घटनेला या घटनेला एक चालना दिलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण हा वाल्मिक कराडची एवढी मजल दर मजल का जाते, कारण त्याला माहिती आहे की आपल्या पाठीमागं कोण आहे, तर धनंजय मुंडे, प्रशासन आपल्या हाताला आहे, म्हणून अशा पद्धतीनं निर्घृण हत्या केलेली आहे.
निर्घृण हत्या करत असताना, मानवतेला काळिंबा फासत असताना राक्षसी प्रवृत्तीचं दर्शन, सैतानी प्रवृत्तीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. बांधवांनो, चार तास मारहाण झाली, अमानुषपणे मारहाण केली. चार ता तारेचा गुंडाळा करून, जे आपला कंपाऊंडला तार बांधलेली त्या ताराचा गुंडाळा करून अक्षरशः पायपाला बांधून त्याने धारधार त्या तारा टोचतात किती, त्याने पाटणीमध्ये मारहाण केली. गुडघे, पाय, हातपाय, नाडग्या इथपर्यंत मारहाण केली. एखादा काटा टोचला तर माणसाला केवढ्या यातना होतात आणि असंख्य फटके या ताराच्या गुंडाळ्याने मारलेले आहेत. वायरीनी मारहाण झाली, पाटण अक्षरशः काळी निळी करून ठेवली. अंगावरती एकही जागा अशी नाही की ती जागा नीट आहे, सुरक्षित आहे, अशी मारहाण केलेली आहे. या मारहाणीच्या पलीकडे जाऊन काय केलेलं आहे, अंगाचं कातडं काढलेलं आहे, फाशी नरडा आवळलेलं आहे. मेल्यानंतर छाताडावरती उभं राहून सेल्फी हसत हसत हैवानी प्रवृत्तीच्या सेल्फी काढलेल्या आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत. व्हिडिओ दाख व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ ह्याच वाल्मिक कराडला आणि ह्या धनंजय मुंडेला दाखवलेले आहेत. छाताडावरती पाय ठेवून उभा राहून मेल्यानंतर तोंडामध्ये पार लघवी करेपर्यंत यांची मजल गेलेली आहे. म्हणून ही अशी अमानुषपणे केलेली हत्या ही मानवी काळिंबाला काळिंबा फाटणार, मान माणसाच्या जन्माला काळिंबा फासणारी ही घटना आहे. एवढ्या यातना, एवढ्या यातना कशासाठी, एवढा अमानवी हत्या कशासाठी? म्हणून अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांना थोडे जनाची नाही मनाची तरी लाज आहे की नाही? ताबडतोब या घटनेला जबाबदार धरून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. कारण या खुनाचा तपास करत असताना राजकीय दबाव तंत्राचा अवलंब केला जात होता, म्हणूनच कितीतरी मुद्दे जे दाबले गेले, पुढे चाले नाही. हा सीडीआर तपासला जात नव्हता, मेडिकलचे रिपोर्ट खोटे आणले जात होते. याच्यामध्ये वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी का एवढा उशीर लागत होता? सगळे फुटेज होते, फोटो होते, ताबडतोब गुन्हेगार अटक व्हायला पाहिजे होता. यांचा अजित पवारांचा देवेंद्र फडणवीसचा जावई होता का वाल्मिक कराड? हजर करून घेतला, नाटक केलं तो त्या ठिकाणी आला म्हणून. पुण्यामध्ये ज्यावेळेस एस पी ऑफिसला तो हजर झाला त्यावेळेस काय केलं तिथं, काय कशाला फिरायला आलता, काय गाडी कुणाची होती हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. म्हणून जेवढे गुन्हेगार जबाबदार आहेत तेवढे हे अधिकारी आणि हे राजकीय पुढारी सुद्धा या घटनेला जबाबदार आहेत. या महाराष्ट्राच्या मातीला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. आणि आपण काय म्हणतो, शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, अधिकार आहे का आपल्याला म्हणायचा? महामानवांचं नाव घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का? का फक्त सोयीनं वापरायचं?
चित्रपटगृहात गेले की तुम्ही छावा चित्रपट बघताना की मोठमोठ्याने आरोळ्या ठोकायच्या, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मग मात्र तुमच्या फक्त चित्रपटापुरता काय होतो, तुमच्यातला शिवप्रेमी शंभूप्रेमी जागृत होतो. आणि इथं मात्र तुमची मानवता मेलेली आहे, इथं मात्र तुमची जीभ रेटत नाही, तुमचा आवाज उठत नाही, इथं मात्र तुम्ही मूग गिळून गप्प बसता. शिवजयंतीला, आंबेडकर जयंतीला, संभाजी महाराजांच्या जयंतीला मात्र मात्र तुमच्यातला आंबेडकरी अनुयायी किंवा तुमच्यातला मावळा जागृत होतो, मग मात्र तुम्ही मोठमोठ्यानं आरळ ठोकायला होता, गर्जना देता थिएटरमध्ये उभे राहून. अरे कधीतरी या ह्याच्या विरोधात बोललेला आहात का? संतोष देशमुखांच्या विरोधात समर्थनात कधीतरी बोललेला आहात का? धनंजय मुंडेच्या विरोधात कधीतरी आवाज उठवलेला आहे का? माणूस म्हणून घ्यायची लायकी तुम्हाला नाही. अजितदादा पवार आणि त्या देवेंद्र फडणवीसाला त्या संतोष अण्णा देशमुखच्या मुलाची अंतराची हाक हाक ऐकू येते का? त्यांचा हंबरडा ऐकू येते का? भैरा मुकान आंधळा झालाय का अजित पवार? हा, काय वाटत असेल हे फोटो बघून त्याच्या बायकोला? काय वाटत असेल हे फोटो बघून त्याच्या मुलांना? जरा जनाची नाही तर मनाची तरी लाजा धरा. जैसे जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हे फक्त अभंगातल्याच ओळी राहिलेल्या आहेत, अभंगातल्या ओळी राहिलेल्या आहेत. याचं फळ यांना भेटणार आहे का नाही? कठोर शासन झालं पाहिजे, आरोपींना तात्काळातल्या तात्काळ फाशी झाली पाहिजे. देहाची विटंबना केली, कपटी आणि हैवानी प्रवृत्तीची लोक या दे महाराष्ट्रामध्ये अशा पैदास कसे होतात हेच मला समजत नाही. यांना एवढं कठोर शासन करा की यांना सुद्धा यांच्या आईचं दूध आठवलं पाहिजे, यांना सुद्धा यांच्या आईचं दूध आठवलं पाहिजे. एवढ्या कठोरातली कठोर शासन यांना झालं पाहिजे. पुन्हा कुणाची अशी डेअरिंग होता कामा नये. अशा पद्धतीने अमानुष हत्या करण्याची डेअरिंग परत कुणाची झाली नाही पाहिजे. बांधवांनो, एवढ्या उलट्या काळजाचं कोणी असू शकत नाही, आजपर्यंत आम्ही पाहिलं नाही. देवेंद्र फडणवीसांना सर्व घटनेची कल्पना असताना, कारण ते गृहमंत्री आहेत, अजितदादा पवार सम उपमुख्यमंत्री आहेत, हा पालकमंत्री आहेत बीडचे, त्यांना या घटनेची कल्पना भेटली असेल, हे फोटो पहिल्यांदा त्यांच्याजवळ आले असेल, त्यांनी या घटनेची दाहकता समजून घेण्याची गरज होती. तात्काळातल्या तात्काळ आरोपींना या ठिकाणी फास्ट ट्रॅकला केस चालवून आजपर्यंत या लोकांना आहे ना फासावरती चढवायला पाहिजे होतं. अशी ही घाणेरडी मानसिकता यांच्याकडे येते कुठून? म्हणून तात्काळातल्या तात्काळ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली, फास्ट ट्रॅकला केस चालवा आणि कठोरातल्या कठोर शासन या लोकांना द्या, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थानं मला वाटतंय की न्यायाची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होईल, लोकशाही या देशामध्ये टिकून राहील असं मला वाटतंय. नाहीतर हिटलरशाही आता या देशामध्ये चालू आहे, पेशवाई आता या देशामध्ये चालू झालेलं आहे. कुणी उठतंय महापुरुषांवरती टीका करतंय, काही अभद्र भाषेमध्ये बोलतंय, शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, बाबासाहेबांचा अपमान करतंय, यांना पाठीशी हरामखोर कपटी बा नीतिमत्ता असलेले हे अनाजी पंताची औलाद यांना पाठीमागं घालतात आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कशा पद्धतीचा न्यायनिवाडा करतात, एकाला एक आणि दुसऱ्याला एक. हा शेंडी जानव्याचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. या घटनेला जेवढा धनंजय मुंडे जबाबदार आहे त्या घटनेला तेवढाच अजित पवार आणि हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा जबाबदार आहे. तात्काळ यांनी खुर्च्या खाली कराव्यात, यांना अधिकार नाही आता खुर्चीवर बसण्याचा. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर हे राजकारणीच आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये बघायचं नाही, नाहीतर बांगलादेशासारखी तुमची अवस्था करू. राजकारण्यांना ज्या पद्धतीने तिकडं जनतेने झोडलंय ना त्या पद्धतीने तुम्हाला पोकळ बांबूचे फटके पुढच्या काळामध्ये आम्ही देऊ, एवढं लक्षात ठेवा. म्हणून बांधवांनो, आपण या घटनेचं गंभीरता लक्षात घेतली पाहिजे. म्हातारी मेलेचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये, आणि हा काळ सोकावतोय लक्षात ठेवा. तुमची आणि आमची जबाबदारी आहे. भविष्यामध्ये तुम्हाला, आम्हाला, भा-, आपल्या मुलांना, भावा बहिणींना रस्त्यावर सुरक्षित फिरायचं आहे. अशा पद्धतीनं जर छोट्याशा कारणावरून निर्घृणपणे हत्या होत असतील, रस्त्यावरती बलात्कार होत असतील, तर मग या महाराष्ट्रामध्ये न्यायव्यवस्था आणि प्रशासन सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतोय. म्हणून या व्हिडिओला, या घटनेला वाचा फोडण्यासाठी हा व्हिडिओ मी खास करून बनवलेला आहे. बांधवांनो, गप्प बसणं आपल्या रक्तात नाही. जोपर्यंत या घटनेला घटनेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा लढला जाईल. आणि महाराष्ट्रातले जे कोणी मराठा समाज स्वतःला मराठा म्हणत असतील, जातीसाठी माती खा म्हणत असतील, मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर बांधवांनो, या घटनेच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. खुन्यांना, बलात्काऱ्यांना, या ज्या घटनेला जबाबदार असतील त्यांना कठोरातलं कठोर शासन झालंच पाहिजे. एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि तत्वतः आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो.